गडचिरोलीच्या आदिवासी भागातील माडिया गोंडी समाजात कुर्माघर ही प्रथा पाळली जाते. नेमकी ही प्रथा काय आहे? तर कुर्माघर प्रथेप्रमाणे मासिक पाळीच्या वेळी त्या समाजातील महिला गावाबाहेर असलेल्या झोपडीत म्हणजेच कुर्माघरात राहायला जातात. या घरात त्या महिला पाळीतील 5 ते 7 दिवस राहतात. तसेच बाळंतपणानंतर 1 ते 1.25 महिना राहतात. परंपरेच्या नावाखाली चालत आलेली कुर्माघर ही प्रथा आहे. मासिक पाळी म्हणजे विटाळ, अशुद्धता अशा समाजातील अंधश्रद्धात्मक समजुतींनी ही प्रथा आजही चालू आहे. प्रथा बंद केली तर देव कोपेल या भीतीने या समाजातील लोक ही प्रथा बंद करू शकत नाही. प्रथा आणि परंपरा माणसापेक्षा श्रेष्ठ कशा असू शकतात, असा प्रश्न या प्रथेच्या निमित्ताने पडतो. कुर्माघरातील महिलेच्या वेदनेला प्रथा आणि परंपरेच्या नावाखाली दुर्लक्ष केले जातं.
तून येतस येतून येतच राहतून दिवसभर झोपणी राहणे, काय करमत नाही, काय नाही, असंच राहणे दिवसभर. कसे दिवस कटतील कसे नाही, आम्ही ह्याच विचारात पडतो.
परंपरेला प्रश्न विचारणं हा गुन्हा आहे का? प्रथा आणि परंपरेला ही लोक प्रश्न विचारू शकत नाही. या प्रथेला कोणताही विज्ञाननिष्ठ संदर्भ नाही. माणसाने बनवलेल्या या प्रथेचा बळी या समाजातील महिला आहे. याच आदिवासी समाजातील कुर्माघर प्रथेविषयी तुम्हाला काय वाटतं? नक्की कळवा.